गावाने अलाउन्सरसाठी 500 रुपयाचं रोख बक्षीस आले. स्वागत पिलू शेठ वाडेकर, शनी शेठ वाडेकर, वाडेकर सर सर्वांचं स्वागत. किशोर शेठ शनी बघतोय तुम्हाला.
धन्यवाद सरपंच. थिटे थिटे आणि डफळ बरोबर आहे का बाबाजी शेठ?
तुमचं 1000 रुपये डिपॉझिट घेऊन जा.
हे बाने जरी एका पॉइंट हो.
हरिभक्त पारायण बाजीराव नाना लांडे आणि गाडा मालक, आपणही गाडा मालक सहित संतराज जय हिंद. आपणही सहस्र गाडा मालक उपस्थित राहिले, आपलाही सहर्ष स्वागत.
धन्यवाद. हे बाय गाडा मालक ऐका, जर एखादा पॉइंट एकत्र बारे आल्या तर तो इनाम दोघांना वाटून दिला जाईल. पहिल्या दिवसाचा शप्र दिला जाईल, आजचा अर्धा असेल त्या दोघांना दिला जाईल. का खाली सरकवायचे. फक्त पाचच गाडी मालकांना या ठिकाणी इनाम दिला जाईल. पॉइंट जरी एकत्र आला तर तो ज्याच्या आधी होईल त्याचा अगोदरचा इनाम, ज्याचा नंतर होईल त्याला त्याच्या खालचा इनाम दिला जाईल. नोंद घ्या, पुकारा.
मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी फायनल सम्राटाचा अभिजरा शिवल्या बैलगाडा संघटनेचा 20 फुटाच्या बच्च्याचा जुगलबंदीचा खेळ जपतोय.
होळीच्या मुलांचा चौरांचा नादू तुटा आणि विचारचा बळाचा टपाल जुगलबंदी. या ठिकाणी 20 फुटाचा बादशाह दादासाहेब डफळ अभिदादा शिवले बैलगाडा संघटना 500 रुपयाचे बक्षीस स्वागत.
चला मोकळी मंडळी मागे सरा.
कुराडे आणि मांबरेना बरोबर आहे का साहिल शेठ?
मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी फायनल सम्राटाचा खेड तालुक्यातील अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा रसिका हॉटेलच्या मालकाचा जुगलबंदीचा खेळ संपतोय.
होळीचा मला साईचा पांढरा कुराडा आणि कैवल्य तोटा किरण माधुरा जुगलबंदी. साई शेठ आपलं डिपॉझिट घेऊन जा.
आडतदार व्यवस्थित, आडतदार वडगाव.
गाडे पाटील आहे का माग? घनश्याम शेठ कांड कांड फिरले थांबा.
आता कांड्याचा अंदाज घ्या.
सरपंच कांड फिरले थांबा.
हो घ्या.
12 सेकंद 10 मिली
12 सेकंद 10 मिली बॉल. ताते आपली आहे का?
घनश्याम शेठ बाळासाहेब गाडे पाटील सज्ज.
सिंगल नाव आहे का?
या ठिकाणी ज्यांचं नुकतं शुभागमन होत आहे असे भावी जिल्हा परिषद सदस्य आणि शेलपिंपळ नगरीचे आदर्श सरपंच उद्योगपती माननीय शरद शेठ मल्हारराव मोहिते पाटील या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि या ठिकाणी आपला सन्मान होतोय. त्यांच्या समेत या ठिकाणी खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आणि भावी पंचायत समिती सदस्य माननीय धैर्यशील आप्पा पानसरे आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आणि ह्यो गारा गेल्यानंतर मान्यवरांचा सन्मान होऊन या ठिकाणी शुभेच्छा होतील.
एवढं काढा.
अरे मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी फायनल सम्राट होतो तीर्थक्षेत्र येलवाडी गावच्या उद्योगपतीचा फायनल सम्राट होतो खाजपतोय.
घनश्याम गाडे पाटील, ओंकार दादा गाडे पाटील 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
अभिषेक दादा उर्फ बाबू दौंडकर पाटील उपसरपंच शेलपिंपळा आपलंही स्वागत.
पाठीमागचे गाडा मालक थांबा, सन्मान होतो 2च मिनिटं फक्त.
संतोष शेठ आवटे खरेदी विक्री संघाचे संचालक आणि माजी आदर्श सरपंच शेलगाव नगरी आपलंही स्वागत.
11 सेकंद 85 मिली.
11 सेकंद 85 मिलीबॉल.
संतोष भाऊ घ्या सन्मान घ्या.
या ठिकाणी सन्मान होतोय आणि त्यानंतर आपण शुभेच्छा द्याव्यात. शरदराव मोहिते पाटील लोकनियुक्त सरपंच आणि माननीय धैर्यशील आप्पा पानसरे सभापती आपला दोन्ही मान्यवरांचा सन्मान होतोय.
चौधरी साहेब एकच मिनिट आपल्याला एकच.
संतोष शेठ आवटे सरपंच आणि अभिषेक बाबू दौंडकर उपसरपंच सन्मान होतोय, आपण त्याचा स्वीकार करायचा आहे.
ए परमेश्वर तात्या,
संतोष भाऊ
आणि खेड तालुक्याचे युवा नेते अजित शेठ वामनराव वाडेकर आपलाही सन्मान होतोय, दादा स्वीकार करायचा आहे.
एवढा चौधरी भावण्याचा झोपू द्या, झोपू द्या.
एवढा गाडा धावता पहिलं परमेश्वर तात्या दापेटी, त्यानंतर सन्मान करा आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आलेले मान्यवर शुभेच्छा देईल. पुकारा.
अहो त्यांच्या बी मान्यवरांचं देणगी आहे मोठाल्या, असं काय करताय, सर्वांना सहकार्य करा.
देवान वामन आहे बरं का, सरा माग.
अरे मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी पाबळगावच्या फायनल सम्राट होतो मकाई गावच्या उद्योगपतीचा पाणी परिषद हक्काच्या अध्यक्षाचा देवाचा आणि वामनचा खाजपतोय.
परमेश्वर तात्या माधू चौधरी आणि रावसाहेब दशरथ वाले जुगलबंदी. बोला. 2-3 आहे. 12 सेकंद 21 मिली पॉईंट.
12 सेकंद 21 मिली बॉल.
दोन्ही गाड्या मास्टरचं स्वागत, एकसारखी बारी आली.
संतोष भाऊ, गणेश,
अमोल शेठ.
अमोल सेठ याच्या मग आता ना.
या ठिकाणी पप्पूचर खांदेबरा प्रकाश मामा दौंडकर, अमोल दादा मोहिते 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
नाही नाही, आता एवढा झोपलेला.
11 सेकंद 83 मिली.
11 सेकंद 83 मिली.
आलाम सर थोडं थांबायचंय, सन्मान होतो इकडे.
थांबलो आम्ही, थांबलो.
यानंतर शुभेच्छा देतील माननीय लावलीकडे फिरवा शरदराव मोहिते पाटील सरपंच आणि भावी जिल्हा परिषद सदस्य आपला या ठिकाणी सन्मान होतोय आणि त्याचा स्वीकार केल्यानंतर शुभेच्छा द्याव्यात. त्यानंतर धैर्यशील आप्पा पानसरे उपसभापती आणि या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य दोन्ही मान्यवरांना विनंती आपण शुभेच्छा द्याव्यात.
सरपंच पुढे या, पुढे लाईव्हला दिसेल म्हणजे.
आज या ठिकाणी तीर्थक्षेत्र श्री अंबिकामाता यात्रा उत्सव साबळेवाडी मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी बैलगाड्याच्या शर्यती या ठिकाणी संपन्न होत आहे. मी या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांचं, बैलगाडा शौकीनांचं हार्दिक असं अभिनंदन करतो व आता फायनलच्या गाड्या चालू असल्यामुळं जास्त काही बोलत नाही. या उत्सवाच्या निमित्त आलेल्या सर्व बैलगाडा मालकांचं आणि पै पाहुण्यांचं मी खेड तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट दमदार आमदार माननीय दिलीपअण्णा मोहिते पाटील असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आमचे सहकारी धैर्यशील पानसरे, खरेदी विक्री संघाचे संचालक संतोषभाऊ आवटे आणि शेलपिंपळगावचे युवा उपसरपंच अभिषेक बाबू दौंडकर, त्याचप्रमाणे पिंपळगावतर्फे खेड मरकळ जिल्हा परिषद गटातील तमाम आम जनतेच्या वतीने सर्व बैलगाडा मालकांचं आणि पै पाहुण्यांचं सरशाचं स्वागत करतो व या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद सरपंच. पुकारा पुढला गाडा.
गाडा कोणाचा आहे? काळजे आणि गायकवाड आहे का?
मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी चऱ्होली गावच्या आळंदी गावच्या उद्योगपतीचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर साहेबाचा जुगलबंदीचा खेळ सुटतोय.
तुकाराम काळजे आणि मल्हार दादा केतन गायकवाड जुगलबंदी. डिपॉझिट घेऊन जा गाडा मालक सचिन थोरवे, डिपॉझिट घेऊन जा.
डिपॉझिट घेऊन जा.
या ठिकाणी केतन दादा गायकवाड आणि बाळासाहेब तुकाराम काळजे महापौर 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
25.
कांड.
कांड्याचा मेळ घ्या.
आणा कांड खोनो आणा पाहुणा आहेस.
या ठिकाणी ज्यांनी या चालू उत्सवासाठी 25,000 रुपयाची देणगी दिली आहे ते शेलपिंपळगाव मोहितवाडीचे लोकनियुक्त सरपंच, असंख्य तरुणांचे मार्गदर्शक शरदराव मल्हारराव मोहिते पाटील सरपंच कोणते या ठिकाणी 25,000 जमा झाले. सरपंच साहेब आपलं मनापासून स्वागत. 11 सेकंद 92 मिली
11 सेकंद 92 मिली. धनगऱ्या ग्रुप बैलगाडा संघटना, बरोबर का? वाडेकर तांबे.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्यांनी घाटाच्या राजासाठी भव्याचे ट्रॉफी ठेवले, खुचे प्रॉपर्टी बैलगाडा संघटना बाळासाहेब दगडू लोखंडे आणि सोमनाथ दादा परशुराम दौंडकर योगायोग डेव्हलपर्स ती या ठिकाणी ट्रॉफी जमा केली. जीवनशैली लोखंडे आपलं मनापासून स्वागत. पुकारा.
आणि काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी फायनल सम्राट होता धनगऱ्या ग्रुप बैलगाडा संघटनेचा, स्वर्गीय आमदार दिगंबर बेगडा बैलगाडा संघटनेचा जुगलबंदीचा खेळ
आणि कैलासवासी कृष्ण बाप्पू तांबे जुगलबंदीचा खेळ. या ठिकाणी वाघजा युद्धक सुमा गुलाबशेठ वाडेकर, सुनील दादा तांबे अनाउन्सर मंडळाकडे 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
या यात्रेसाठी तीर्थक्षेत्र अंबिका माता यात्रेसाठी शरदराव मल्हारराव मोहिते पाटील लोकनियुक्त सरपंच भावी जिल्हा परिषद सदस्य 25,001 रुपये देणगी आलेले आहे. सरपंच साहेब आपला हार्दिक स्वागत.
11 सेकंद 68.
11 सेकंद 68 मिली. या ठिकाणी खऱ्या अर्थानं 2 दिवसात सर्वातून येणाऱ्या बारीसाठी जगदंबा केसरी आणि खऱ्या अर्थानं जगदंबा बैलगाडा स्पेशालिस्ट मोहितेवाडी यांनी मच्छिंद्र शेठ कानू पोतले एक बैलगाडा दिलेला आहे. त्यांचं मनापासून स्वागत त्यांनी जमा केलाय. हार्दिक असं स्वागत अभिनंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी 2 दिवसात सर्वातून आकर्षक बारीसाठी एक सायकल बांधव सेठ श्रीपती टाकळकर माजी सरपंच साबळेवाडी जय अंबे सायकल चौफुला आपलं मनापासून स्वागत.
मारुती शेठ
दोन नाव
बांधव सेठ श्रीपती काटकर सरपंच सायकल दिली, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी सकाळपासून कमीत कमी सेकंदात गाडा गेला. घाटाचा राजा मानकरी ठरला. गणेश हायटेक नर्सरीचे सर्वे सर्वांनी घाटाचा महाराजा सुद्धा या ठिकाणी ठरलेला आहे. विकास शेठ कुशाबा वाडेकर 11 सेकंद 06 मिली पॉईंट. या ठिकाणी खुचे प्रॉपर्टीज बैलगाडा संघटना बाळासाहेब दगडू लोखंडे, त्याचप्रमाणे सोमनाथदादा दौंडकर यांच्या वतीने ती ट्रॉफी आहे ती गाडी मालकाला या ठिकाणी सपोर्ट केलेली आहे. आणि हा शेवटचा गाडा आहे फायनलचा इनाम वाटप हा या ठिकाणी अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये संपन्न होईल. ज्याच्या इनाम पावत्या दिलेल्या आहे गाडी मालकांना विनंती कमिटीने पावतीशिवाय तुम्हाला इनाम मिळाला जाणार नाही, याची गाडी मालकांनी नोंद घ्या. मारुती शेठ,
सरपंच
मारुती शेठ.
मित्रांनो फायनल साठी फायनल सम्राटाचा या ठिकाणच्या लोकनेता सरपंचाचा गणेश हायटेक नर्सरीच्या मालकाचा आजच्या गटाच्या राजाचा खेळ.
होळीचा मुलाका विकास कुशाबा वाडेकर आणि गणेश मारुती काटकर जुगलबंदी.
11 सेकंद 19 मिली.
11 सेकंद 19 मिली.
धन्यवाद गाडा मालक, धन्यवाद.
बोल अंबा माता की
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की हर हर.
या ठिकाणी शरदराव मल्हारराव मोहिते लोकनेता सरपंच अनाउन्सर म्हणण्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस. सरपंच आपलं मनापासून स्वागत. बाबा नाना.
योगेश ठाकूर.
सर्व गाडी मालकांना विनंती, इनाम वाटप या ठिकाणी होणार आहे. आपण ज्यांनी त्याचाच इनाम न्यावा अशी या ठिकाणी विनंती यात्रा कमिटीच्या वतीनं केली जात आहे.
बाबू शेठ.
आपण सर्वांनी इनामासाठी थांबावं अशी विनंती आहे, ग्रामस्थांना विनंती आहे.